महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे महायुती अर्थात भाजप आणि शिवसेना शिंदे गट या मित्रपक्षामधील अंतर्गत राजकारण सांगोला आणि अक्कलकोट नगर परिषदांच्या निमित्ताने तीव्र व अधिक गडद झाले आहे. शिवसेनेचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तेवीस नोव्हेंबर रोजी मोहोळ, अक्कलकोट, सांगोला येथे सभा घेऊन मतदारांना शिवसेनेकडे खेचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर रविवारी तीस नोव्हेंबर रोजी त्याच ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सभा घेतली. दुधनी, मैंदर्गी, अक्कलकोट हे पूर्वी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे बालेकिल्ले होते. सध्या ते शिवसेनेत असल्याने या ठिकाणी भाजपची डोकेदुखी ठरू शकते. सांगोल्यातही अशी स्थिती आहे. नेमक्या याच ठिकाणी भाजपने मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जोर लावणे हे शिवसेनेला थेट आव्हान देण्यासारखे मानले जात आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंची सभा झाली की लगेच मुख्यमंत्री फडणवीसांची सभा घेणे ही भाजपची शिवसेना दक्ष, मुख्यमंत्री फडणवीसांचे लक्ष अशी नवी खेळी भविष्याचा वेध घेत आखलेली रणनीती असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे.